आवडते म्हणून आज मी गुलाबी साडी नेसली, सुप्रियाताईने सांगितलं खास कनेक्शन, दादांना दिलं टेन्शन. ajitpawar आंच्या गुलाबी जॅकेटची चर्चा सध्या सर्वांच्या तोंडात असताना टेंभुर्णी येथील शिवस्वराज्य यात्रेत खासदार सुप्रिया सुळे यांनी गुलाबी साडीच नेसली होती. याविषयी सुप्रिया सुळेंना विचारलं असता त्या म्हणाल्या, नाही रे बाबा, कोण कसलं जॅकेट घालतं मला माहीत नाही, पण माझ्या मुलाची गुलाबी साडी आवडते, गाणे असल्याने मी गुलाबी साडी नेसलेली आहे. सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्याने एकच हशा पिकला. सुप्रिया सुळे टेंभुर्णी येथील मेळाव्यात तुफानी बॅटिंग केली. लाडक्या बहिणीच्या विषयावर बोलताना त्यांनी सध्या भरसभेत रवी राणा आणि महेश शिंदे यांचे ऑडिओ क्लिप ऐकवल्या आणि नंतर या आमदारांवर सडकून टीका केली. बहिणीच्या खात्यात पैसे देऊन परत घेऊन दाखवा असा सज्जाट दमच सुळे यांनी सत्ताधारी आमदारांना भरलाय. तुम्ही काही खिशातले पैसे देता का तुमच्या, असा सवाल करत आमच्या कराच्या पैशातून तुम्ही हे पैसे देता, लक्षात ठेवा, असा इशारा सुळे यांनी दिला. राज्य सरकारला कळून चुकलेलं आहे की पुन्हा आपण सत्तेत येत नाही. रोज नवनवीन सर्वेत हे समोर येत असल्याने थोडे दिवस निवडणूक लांबून काही योजना आणाव्यात, मग काही फरक पडेल असं सरकारला वाटत असावं, असा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावला. मात्र आता महाराष्ट्राने ठरवलेलं असून निर्णय तोच होणार असा टोलाही सुप्रिया सुळे यांनी लगावला आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.